पद्मावती साडी डेपो, असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सत्तारूढ महायुतीमधून परभणी लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडवून घेण्याबाबत सर्वार्थानं प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं राष्ट्रवादीच्या लोकप्रतिनिधीसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीचं गांभीर्य ओळखून सज्ज राहावं असं आवाहन पालकमंत्री संजय बनसोडे यांनी केलं आहे. परभणीतल्या औद्योगिक वसाहत परिसरात हॉलिडे फन पार्क या रिसॉर्टच्या सभागृहात आज दुपारी आयोजित केलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार विक्रम काळे, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, कार्याध्यक्ष नासेर शेख, सूरज चव्हाण, राजेश विटेकर, विजय जामकर, चंद्रकांत राठोड, अनिल नखाते, भावना नखाते, दत्तराव मांदळे, किरण तळेकर, नंदा राठोड, कृष्णा दळणर, संतोष देशमुख, शंकर भागवत, बालासाहेब बुलबुले, विजय धरणे, दिगंबर कराळे आदींची उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री बनसोडे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पक्षाचे अध्यक्ष अजित पवार हे या अनुषंगानं परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यामुळं सर्वांनी सतर्क राहावं व लोकसभा निवडणूक आपल्याला परभणीतून लढायची आहे याचं भान राखून आतापासूनच कामाला लागावं असं आवाहन त्यांनी केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांचं आज परभणी शहरात आगमन झालं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच जिल्ह्यातील विविध पक्षांच्या लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पालकमंत्री बनसोडे यांचं स्वागत केलं. याप्रसंगी खासदार संजय जाधव, खासदार फौजिया खान, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुर्राणी, विप्लव बाजोरिया, सूरज चव्हाण, मधुसूदन केंद्रे तसंच प्रताप देशमुख, संतोष देशमुख, सुरेश भुमरे, व्यंकट शिंदे आदींची उपस्थिती होती. पालकमंत्री बनसोडे यांनी निवडणूक विभागाच्या विशेष कक्षामधील ईव्हीएम व व्हीव्हीपॅट यंत्राची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज पालकमंत्री संजय बनसोडे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी आज शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. आज सायंकाळच्या सुमारास वसमत रस्त्यावरील सावली विश्रामगृहा इथं पालकमंत्री संजय बनसोडे आले असता त्यांचा ताफा या भागात आला. त्यामुळं या परिसरातील वाहतूक खोळंबून गेली. पालकमंत्र्यांच्या ताफ्यामुळं या भागातील रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं दिसून आलं.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता विविध योजनांसाठी तीनशे नव्वद कोटी रुपयाच्या प्रारूप आराखड्याला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी खासदार संजय जाधव, खासदार फौजिया खान, आमदार सुरेश वरपुडकर, राहुल पाटील, मेघना बोर्डीकर, रत्नाकर गुट्टे, बाबाजानी दुराणी, विप्लव बाजोरिया, विक्रम काळे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, पोलीस अधीक्षक रागसुधा आर, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर यांची उपस्थिती होती. सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत सर्वसाधारण वार्षिक योजनेसाठी दोनशे त्रेसष्ट कोटी तर अनुसूचित जाती उपाययोजनेसाठी एकशे चोवीस कोटी सत्याहत्तर लक्ष रुपये आणि अनुसूचित जमाती उपाययोजनेसाठी दोन कोटी त्रेसष्ट लक्ष अशा एकूण तीनशे नव्वद कोटी रुपयाच्या खर्चाच्या प्रारूप आराखड्याला या बैठकीत समितींच्या संबंधित विभागांनी मान्यतेसाठी हा प्रस्ताव सादर केला होता. या बैठकीत या प्रारूप आराखड्याला मान्यता देण्यात आली. तसंच या बैठकीत वित्तीय मर्यादेच्या व्यतिरिक्त चारशे एकोणसत्तर कोटी एकावन्न लक्ष इतक्या अतिरिक्त रकमेचा प्रारूप आराखडा मंजुरीसाठी शासनाला सादर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाबाबतचं प्रकरण उच्च न्यायालयात सुरू असून या संदर्भातील निकाल लागल्यानंतर डीपीडीसीची पुन्हा बैठक घेऊन योग्य त्या प्रमाणात निधी वितरित केला जाईल अशी माहिती राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. पालकमंत्री बनसोडे आज प्रथमच जिल्हा दौऱ्यावर आले होते. महायुतीतील तिन्ही पक्षाचं महाराष्ट्र सरकार धडाडीनं काम करत असून लोकहिताचे निर्णय घेते आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत लोकप्रतिनिधीकडून अनुपालन अहवालाच्या अनुषंगानं संबंधित अधिकाऱ्यांकडून कोणती कारवाई झाली याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला. सर्वानुमते अनुपालन अहवाल मंजूर झाला. जिल्हा नियोजन समितीच्या निधीच्या प्रकरणात उच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून याबाबतचा निर्णय आल्यानंतर पुन्हा एकदा बैठक घेऊन जिल्ह्यासाठी योग्य प्रमाणात निधी वाटप करण्यात येईल. येत्या दहा जानेवारीला मुंबईत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय नियोजन मंडळाची बैठक लावण्यात आली आहे. या बैठकीत जिल्ह्याच्या विकासासाठी अधिकाधिक निधीकरता प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत योजनांचा सर्वसामान्य नागरिकांना लाभ व्हावा यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी शहरामध्ये उत्तम प्रतिसाद मिळतोय. परभणीतील महानगरपालिकेच्या राजगोपालचारी उद्यान इथं आज आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते यात्रेचं पंचप्रण शपथ घेऊन स्वागत करण्यात आलं. या दरम्यान सातशे नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तसंच अतिरिक्त आयुक्त शुभम ख्यातमवार, मुख्य लेखापरीक्षक, शहर अभियंता, सर्व विभाग प्रमुख, समिती सहाय्यक आयुक्त, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महापालिके सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर इथं चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीची स्थापना करण्यात आली. पूजा, होम हवन, धार्मिक विधी संपन्न होऊन महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी भाऊदेव गेवराईकर, रमेश गुरु परभणी, मनोहर गुरु सावंगीकर, भास्कर गुरु सोनपेठ, परशुराम गुरु वाजरखेडकर, संकेत देव सिंगणापूरकर यांच्यासह गावातील व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani येथील प्रख्यात कवी इंद्रजित भालेराव यांना सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला असून सहकार महर्षी यांच्या जयंतीचं औचित्य साधून चौदा जानेवारी रोजी या पुरस्काराचं समारंभपूर्वक वितरण करण्यात येणार आहे. अकलूजच्या शंकरनगर येथील विजय गणेशोत्सव मंडळ पब्लिक ट्रस्ट यांच्या वतीनं दरवर्षी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील पुरस्कार वितरित होतो. यावर्षी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मंडळानं हा साहित्य पुरस्कार ज्येष्ठ आणि सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांना साहित्य सेवेसाठी जाहीर केला आहे. रोख एकावन्न हजार रुपये, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकारांच्या लेखणीतून समाजाचं प्रतिबिंब उमटत असून सर्वसामान्य जनता व प्रशासनातील दुवा म्हणून पत्रकार कार्य करत असतात. समाजातील वंचित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकार नेहमीच धडपडत असतो, असे गौरवोद्गार सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके यांनी ताडकळस इथं दर्पण दिन गौरव सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. ताडकळसच्या कमळाबाई वडकुते विद्यालयात आठ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव वडकुते यांच्या अध्यक्षतेखाली दर्पण दिन गौरव सोहळा संपन्न झाला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राचार्य सुरेश नाईकवाडे, राजू हट्टेकर, प्रभू दिपके, मुजीब कुरेशी, अनिस केदार पाथरकर आदींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मदन आंबोरे, पद्माकर आंबोरे, त्रिंबक खंदारे, नंदेश घोणसीकर, सुरेश मगरे, धुराजी होनमने, गजानन नाईकवाडे, देवानंद नावकीकर, दत्ता काळे, रमेश रणखांबे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे हे एकदिवसीय परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या बनपिंपळा येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यानिमित्त आमदार गुट्टे यांच्या वतीनं पालकमंत्री बनसोडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बनसोडे व आमदार गुट्टे या दोघांमध्ये राजकीय स्थिती, बदलती समीकरणं यासह गंगाखेड मतदारसंघातील व परभणी जिल्ह्यातील समस्या, अडीअडचणी व प्रलंबित प्रश्न याविषयी चर्चा केली. तसंच यापुढे परभणी जिल्ह्यात निधी कमी पडू देणार नसल्याचं बनसोडे यांनी आश्वासन दिलं. निवासस्थानी चहापान आणि चर्चा झाल्यानंतर पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी परभणीकडे रवाना झाले. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे तसंच राष्ट्रीय समाज पक्ष व भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
नांदेड पूर्णा महामार्गावर नर्रापूर शिवारात अपघाताची मालिका सुरूच आहे. रविवारी पशुधन घेऊन जाणारा पिकअप उलटलेल्या ठिकाणापासून शंभर फुटाच्या अंतरावर आठ जानेवारी रोजी पुन्हा एक मालवाहू लाकडी पाट्या घेऊन जाणारा टेम्पो उलटला आहे. या अपघातामुळे नांदेड पूर्णा मार्गावरील वाहतूक पाऊण तास तब्बल झाली होती. जेसीबीच्या सहाय्यानं क्षतिग्रस्त टेम्पो आणि लाकडी फाट्यांचा कच बाजूला करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.